कुठलं बियाणं वापरलं होतं आणि तुम्हाला त्या स्पर्धेसाठी करायचं होतं की उत्पादन वाढवून दाखवायचं होतं? जमिनीत पहिल्यांदा तसं उत्पादन आधी येत होतं का? ॲव्हरेज किती होतं?
बरोबर आहे सर. कसं आहे, आता 100 टन टार्गेटचा आता आपण खाली शिरोळ भागात ऐकतोय.
होय होय.
मला पण आपल्या भागात अति पाऊस आहे. मला पण एकदा बघायचं होतं की आपल्या भागात 100 टनापत्र पण का पोचू शकत नाही. मी सुरुवातीला ध्येय ठेवलं की 100 नाही, मी सर्वांना टेस्ट टाकतो की एकरी 150 टन टार्गेटनं प्लॉट 150 टन टार्गेट ठेवलं म्हणून मी 116 टनापत्र गेलो. टार्गेट आपलं मोठं पाहिजे सर, टार्गेट मोठं पाहिजे. 100 टन टार्गेट ठेवलं असतं मी 80 टनापत्र पोहोचलो असतो. 150 टन टार्गेट ठेवून मी सुरुवातीला मग आपलं संजीव माने साहेबांचं म्हणजे मार्गदर्शन त्याच्या आधी सारं वरचे वरचे होतं का त्या मार्चप्रमाणे मी प्लॉट करायला ठरवलं. फेब्रुवारी महिन्यात मी थोडक्यात सर सगळं सांगतो त्या ऊसाविषयी. फेब्रुवारीमध्ये ऊस तुटून गेल्यानंतर पाचट जाळलं नाही, पाचटचं रोटावेटरनं कट केलं, परत त्यात पलटी घालून परत जमिनीची मशागत करून आडवी उभी नांगरट करून त्यात एप्रिलमध्ये सरिया जागेला बोधनी बोधा जागेला सरी होईल अशा अंदाजावर मी एप्रिलमध्ये मी ताक केला. सरांच्या मार्गदर्शनाखाली ताक केला, कारण जमिनीच्या अंगात जर पावर असेल तरच तुम्हाला उत्पादन मिळणार आहे.
हो, बरोबर.
म्हणजे सेंद्रिय कर्ब थोडं जास्त मी थोडक्यात ह्याचं बोलतोय, म्हणजे शेतकऱ्यांच्या भाषेत बोलतोय मी. जमिनी अंगात ताकद असेल तर तुमचं उत्पादन वाढणार आहे आणि दिलेले खतं रिझल्ट येणार आहे. तर त्याच्याबद्दल मी ताक केला 1 एप्रिलला आणि तो ताक गाडून मी 30 जूनला लागण केली.